आकाश दादाचा आज साखरपुडा आहे. आम्ही मनमाडमध्ये आलेलो आहे आणि मनमाडचं हे जनाई लॉन्स व मंगल कार्यालय इथं पोहोचलेलो आहे. हा लॉन्स आहे. हा इथे छान गाड्यांची पार्किंग आहे.
माझ्या भीमराया.
समोर जी मिनी बस दिसते, त्या बसमध्ये आम्ही आलेलो आहे.
माझ्या भीमराया.
छान डीजे चालू आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय.
हे आमचे एक ताई आणि दाजी.
साखरपुड्याला आलोय आकाश दादाच्या, कांचनच्या मनमाडला आलोय. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रम छान पार पडेल, एकदम मस्त,
चांगलं.
चांगलं, एकदम छान.
एकदम भारी, एकदम मस्त, एकदम भारी.
मस्त.
हे आमच्या मोठे मोठे बहिणी, मोठे भाचे आणि या दोघी मुली आमच्या.
दोन्ही कंपनीला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
आकाशलाही शुभेच्छा, काकांनाही शुभेच्छा, दोन्ही परिवाराला पण शुभेच्छा.
अण्णा तो राहील मामाच्या.
संमती मागतोय. सुपारी फोडायची का?
मी भूषण जगताप, मुलीचा मामा. सुपारी फोडण्यासाठी सर्वांची संमती आहे का?
काय काय सांगायचं अजून? बस, वाटून द्या तू पप्पू, वाटून द्या.
काय खाल्लं की नाही? क्रांतिकारी जय भीम. बर, आता ते एक आपला आनंदाचा क्षण म्हणजे साक्षीगंध बर्डे परिवार आणि दोंदे परिवाराची मुला मुलींची पक्क होऊन सुपारी फुटलेली आहे. तर सर्वांनी आपण टाळ्यांच्या गडगडाटात आवाज करायचा आहे. टाळ्या वाजवा जरा जोरामध्ये आणि सर्वांनी त्यांना मुला मुलींना आशीर्वाद द्यायचा आहे. तीनदा साधू साधू म्हणा. साधू साधू साधू.
थोडं चेहरा चेहरा असं कर फक्त.
आता सुपारी फुटलेली आहे मुला मुलींची. आणि आता वंदना आता एकमेकांचं अंगठी. आता पुढील कार्यक्रम त्यांचा सुरू होत आहे, तर सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.
त्यांना स्त्री जातीची फसवणूक होईल असे अधम कृत्य करू नये, ही जवळजवळ धम्म आज्ञाच आहे. अजातशत्रू व वंची या त्यांना दोन्ही हाताने पुष्पायचे. तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन्ही हाताने पुष्प व्हायचे. फोटोग्राफरकडे बी बघायचे, तिरपं उभं राहा. बर्डे परिवार आणि दोंदे परिवार एकमेकांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या विधीला 15 ते 20 मिनिटं मला शांत सहकार्य करायचं आहे. आपण एवढ्या लांबून नियोजित वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे. तत्पूर्वी आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. तर सर्वांनी पायातील चप्पल काढायचे आहे, डोक्यातील टोप्या काढायचे आहे आणि आशीर्वाद रूपाने आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. त्या पद्धतीने आपण मनातून रहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. कुंकुम तिलक करताना प्रवेश करताना सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वांनी टाळ्या वाजवा परत एकदा.